नमस्कार. आज एक खूप छान गोष्ट माझ्या वाचण्यात आली जी तुमच्याशी शेअर करतोय, नक्की ऐका. ही गोष्ट आहे एका मॅचची जो बॉक्सिंग रिंगमध्ये पार पडला होता अकरा फेब्रुवारी एकोणावीसशे नव्वद रोजी. हा त्या काळातला सगळ्यात प्रसिद्ध झालेला बॉक्सिंग रिंगमधला मॅच होता, माईक टायसन विरुद्ध डग्लस बस्टर या दोन खेळाडूंचा. माईक टायसन जो की सलग सदोतीस मॅच जिंकलेला होता आणि डग्लस बस्टर त्याच्यापेक्षा अर्धेच सामने खेळायला आणि हरलेला सुद्धा होता. खूप जास्त प्रसिद्धी मिळाली त्या मॅचला आणि त्यामुळे प्रेक्षकांची खूप गर्दी होती. मॅच सुरू झाल्यावर अपेक्षित असंच चालू होतं. माईक टायसन वरचढ भरत होता डग्लस बस्टरला आणि आठव्या राऊंडमध्ये माईक टायसननं एक अप्पर कट नॉकआउट मारला ज्यामध्ये डग्लस बस्टर खाली पडला. तर माईक टायसनचा सगळ्यात त्याचं जी प्रसिद्धी होती ती त्याच्या नॉकआउट पंचसाठी होती. ज्यावेळेस त्यांनी नॉकआउट पंच मारला त्याच्यानंतर कोणी उठत नव्हतं आणि आठव्या राऊंडला तेच झालं. सगळ्यांना असं वाटलं की संपला मॅच इथं, आता डग्लस बस्टर नाही उठू शकत. त्या दृष्टीनं काउंटिंग सुरू झाली, दहा, नऊ, आठ, सात, पण एक सेकंद बाकी असताना, फक्त एक सेकंद बाकी असताना डग्लस बस्टर उभा राहिला आणि सगळे प्रेक्षक अवाक झाले की हे कसं काय झालं. मॅच पुढं सुरू झाला आणि दहाव्या राऊंडमध्ये डग्लस बस्टरच्या एका नॉकआउटनं माईक टायसन खाली पडला आणि त्याची ती दहा नऊ आठची काउंटिंग संपली तरी तो उभा नाही राहिला आणि माईक टायसन हरला. डग्लस बस्टरचा तिथे विजय झाला. त्यावेळेसचा हा सगळ्यात प्रसिद्ध मॅच होता. सगळीकडे याच्याबद्दल चर्चा झाली की माईक टायसन सारख्या सदोतीस सामने सलग जिंकणाऱ्या एका प्रसिद्ध खेळाडूला एका नवीन खेळाडूंना हरवलं आणि खूप चर्चा झाली याच्याबद्दल. मीडियावर पण खूप याच्याबद्दल बातम्या आल्या आणि मग डग्लस बस्टरची मुलाखत घेण्यात आली. डग्लस बस्टरला ज्यावेळेस मीडियाने विचारलं की काय होतं असं, आम्हाला तर वाटत होतं तू नाही जिंकू शकणार, तुला काय वाटत होतं की कशामुळे झालं हे सगळं? तर डग्लस बस्टरचं असं म्हणणं होतं की मलाही वाटत नव्हतं मी जिंक, माझं पण जसा माईक टायसनबद्दल मी जे ऐकलं होतं ते माझ्या लक्षात आलं होतं की मी नाही जिंकू शकणार, पण माझी आई मात्र जसाही मॅच ठरला तसं प्रत्येकालाही सांगत होती एकदम विश्वासाने की माझा मुलगा माईक टायसनला हरवणार, माझा मुलगा माईक टायसनला हरवणार. आणि मी पण आईला म्हणायचो की आई तू जे म्हणतीस ते शक्य आहे का, माईक टायसन येतो. तर आई म्हणायची तू माझ्याकडून विश्वास ठेव माझ्या शब्दावर की तू माईक टायसनला हरवणार. आणि मॅचच्या दोन दिवस अगोदर आई ह्या जगात नाही राहिली. तर माझ्याकडं मॅच जिंकण्याचं कारण होतं, मला आईचा शब्द खोटा नव्हता होऊ द्यायचा, मला आईचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि बस ते कारण असल्यामुळं माझ्यासमोर मी दुसरा कोणताच विचार करत नव्हतो. इथं गोष्ट संपते आणि मोरल ऑफ the story हीच आहे की आपलं कारण ठरलेलं पाहिजे. जसंही आपलं कारण ठरतं ना तसं नैराश्य, मूड आहे माझा, आज मूड नाही, ह्या गोष्टी सगळ्या बाजूला पडतात. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करत नाही माणूस. तर मग कारण ठरलेलं पाहिजे आणि बऱ्याच वेळा आपलं कारण ठरलेलं नसतं.
कारण ज्यावेळेस ठरतं आपलं ना, त्यावेळेस आपल्या कामात येणारे आव्हान आहेत ते आपल्याला काही असं अडचण म्हणून नाही, तर आव्हान म्हणून स्वीकारायला लागतो आपण आणि काम करता करता त्याच्यावर उत्तर पण शोधायला लागतो. त्याच्यामुळे कारण ठरवा. तुमचं कारण ठरलेलं असेल तर एका विशिष्ट दिशेला आपण योग्य प्रवास करू शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्याचं आपल्याला एखादी गोष्ट करायची तर कारण मात्र ठरलेलं पाहिजे. Thank you.